नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अजियानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज पारनेर येथे एकूण बारा हजार दोनशे अडोतीस कांदा गोणींची आवकी दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर चार नंबर क्वालिटीचा कांदा दोनशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला <crushed flute> आहे आणि गोल्टी कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर इथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान